S twenty seven Live आपले स्वागत. मतदान करणाऱ्या नागरिकांना मतदानाच्या दिवशी मिळणार हॉटेल्स बिलांमध्ये व रिक्षा बस भाड्यांमध्ये विशेष सूट. वसई विरार शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस कार्यक्रमांतर्गत दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार आहे. माननीय आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी श्री मनोजकुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान प्रक्रियेत नागरिकांचा सहभाग वाढून मतदानाची टक्केवारी वाढावी, तसेच मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून मतदान करावे या दृष्टीने जनजागृती अभियानासोबतच विविध विशेष योजना राबविल्या जात आहेत. दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व पुढाकाराने महा महानगरपालिका क्षेत्रातील हॉटेल्स असोसिएशन, रिक्षा युनियन तसेच मनपा परिवहन सेवा यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत महानगरपालिका मुख्यालयात बैठक संपन्न झाली. निवडणूक हा लोकशाहीचा एक उत्सव आहे. मतदानाच्या दिवशी सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून या उत्सवात मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवावा या उद्देशाने वसई विरार शहर महानगरपालिका मतदानाच्या दिवशी मतदान करणाऱ्या मतदारांना हॉटेल्सच्या बिलांमध्ये, रिक्षा व बस भा प्रवास भाड्यामध्ये सूट देण्याबाबत सदर बैठकीत माननीय आयुक्त तथा निवडणूक अधिकारी श्री मनोज कुमार सूर्यवंशी यांच्यामार्फत उपस्थित असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे. या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत हॉटेल्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी महानगरपालिका निवडणुकीत दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान करणाऱ्या मतदारांना सदर मतदानाच्या दिवशी हॉटेलच्या बिलामधून पंधरा टक्के सूट देण्याचे जाहीर केले. याचप्रमाणे शहरातील रिक्षा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनीही दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान करणाऱ्या मतदारांना सदर मतदानाच्या दिवशी रिक्षा भाड्यामध्ये पाच टक्के सूट देत असल्याचे जाहीर केले. त्याचप्रमाणे मनपा परिवहन विभागामार्फतही मतदान करणाऱ्या मतदारांना बस भाड्यामध्ये विशेष सूट देण्यात येणार आहे. तसेच केशकर्तनालय असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनीही सदर दिवशी मतदान करणाऱ्या मतदारांना दरात विशेष विशेष सूट देणार असल्याचे सांगितले. ही सूट केवळ दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशीच देणार देण्यात येणार असून मतदान करणाऱ्या मतदारांनाच मिळणार आहे. महापालिका क्षेत्रातील सर्व मतदारांनी मतदान करून या सवलतींचाही लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी उपस्थित असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. या बैठकीला माननीय अतिरिक्त आयुक्त श्री संजय हेरवाडे, माननीय अतिरिक्त आयुक्त श्री दीपक सावंत, माननीय उपायुक्त श्री अजित मुठे, माननीय उपायुक्त श्रीमती स्वाती देशपांडे, हॉटेल असोसिएशन, रिक्षा असोसिएशन, मनपा परिवहनचे पदाधिकारी उपस्थित होते. विरा वसई विरार महानगरपालिकेच्या सर्व मतदारांनी दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मदा मतदानाच्या दिवशी मतदान करून लोकशाहीच्या या उत्सवात उत्स्फूर्त उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन माननीय आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी श्री मनोजकुमार सूर्यवंशी यांनी यावेळी केले. धन्यवाद.